प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन याने एक जाहीर वक्तव्य केलं होतं की आम्ही ब्रह्मांडाचा या टोकापासून त्या टोकापर्यंत शोध लावला, पण आम्हाला कुठेच ईश्वर दिसला नाही. आता याच्यावर तुम्ही काय म्हणाल? याच्यावर हेच म्हणायचं की आईन्स्टाईन कशाचा शोध लावत होता? भौतिक वस्तूंचा शोध लावत होता ना. ईश्वर ही काही जगामधली भौतिक वस्तू नाही आहे. आणि आईन्स्टाईनला ईश्वराचा शोध घ्यायचाच नव्हता. आईन्स्टाईनला तारे, ग्रह, उपग्रह, कृष्णविवर, आकाशगंगा अशा तऱ्हेचीच जे खगोलीय वस्तू आहेत त्यांचा शोध घ्यायचा होता. ईश्वरचा शोध घ्यायचा आहे असं कुठं म्हटलं नाही. आणि ईश्वराचा शोध घ्यायचा असेल तर तो दुर्बिणीतून शोध कसा काय घेता येईल हे मला समजत नाही. किंवा गणिताच्या आकड्याने ईश्वराचा शोध कसा काय लावता येईल? नाही शक्य आहे. अहो, ईश्वराचा शोध घ्यायचा असेल तर जे वेद जाणणारे आहेत, ब्रह्मनिष्ठ आहे, अशा जवळ तत्वदर्शी लोकांजवळ जावं लागतंय. भगवद्गीता सांगते ना, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्वदर्शिनः. तत्वदर्शी आणि ज्ञानी लोकांच्या पाया पडून, त्यांची सेवा करून, त्यांच्या प्रसन्नतेच्या वेळी त्यांना प्रश्न विचारून ते ब्रह्मतत्व तू जाण. त्याच्यामुळे ईश्वराला जाणायचं असेल, परमात्म्याला जाणायचं असेल तर तुम्हाला निश्चितच साधू संतांजवळ जावं लागणार आहे, ऋषीमुनींकडे जावं लागणार आहे, धर्मशास्त्राकडे जावं लागणार आहे. तुम्ही इंग्रजी शिकणार, इंग्रजी तत्वज्ञान शिकणार, भौतिक विज्ञान शिकणार आणि ईश्वराचा शोध लागला पाहिजे, ही चुकीची गोष्ट आहे ना. ज्या गोष्टीकडे जो रस्ता जातो त्याच रस्त्याने तुम्ही गेला पाहिजे ना. त्याच्या विपरीत रस्त्याने गेल्यानंतर तुमचं वाटोळच होणार. तुम्हाला ईश्वर भेटू शकत नाही. असल्या लोकांना ईश्वर भेटू शकत नाही. श्रद्धावंतांना ईश्वर बोलतो, ईश्वर भेटू शकतो.